अवघ्या 72 तासात शेतकऱ्यांनी विमा कंपन्यांशी संपर्क आणि झालेल्या पिकांचा पंचनामा करून घ्यावा, यासाठी हा वेळ खूप कमी पडतो. हा अपुरा वेळ शेतकऱ्यांना देण्यामागे सुद्धा कंपनीचे हित जोपासल्या जात असल्याची नाराजी आमदार इंद्रनील नाईक यांनी पीक विमा, नैसर्गिक आपत्ती पीक कर्ज वाटप या संदर्भात आयोजित 7 जुलै रोजीच्या उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या सभागृहातील आढावा बैठकीत व्यक्त केली. यावेळी तहसीलदार महादेवराव जोरवर, उपविभागीय कृषी अधिकारी समाधान धुळधुळे, तालुका कृषी अधिकारी विजय मुखाडे, प्रभारी गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, पंचायत समितीचे कृषी अधिकारी शंकर राठोड, निवासी नायब तहसीलदार गजानन कदम, कृषी विभागाचे PB Kale, BS Maske, NB Narwade, VV Gavai इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने तारणहार ठरत असलेली पीक विमा योजनांच्या निकषासंदर्भात शेतकरी हित लक्षात घेऊन फेरमांडणी होणे गरजेचे असल्याबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. पीक विम्याच्या नुकसानीची अतिवृष्टीची माहिती 72 तासाच्या आत न दिल्याच्या कारणावरून 43 हजाराच्या वर शेतकऱ्यांचे पीक विम्याच्या केसेस रद्द झाल्याने अशा जाचक अटीमध्ये शिथिलता देण्यात यावी अशी मागणी आमदार इंद्रनील नाईक यांनी केली आहे. पीक विमाची निधी मंजूर झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याच्या नियमाची अंमलबजावणी करण्यात यावी. पीक विम्याचा लाभ घेण्याची विनंती आमदार नाईक यांनी शेतकऱ्यांना केली असून 43 हजाराच्या शेतकऱ्यांच्या केसेसच्या रद्द झाल्या त्या संदर्भात जिल्हाधिकारी कृषिमंत्री यांना भेटून त्या मार्गी लावू असा शब्द आमदार इंद्रनील नाईक यांनी दिला आहे.
आज पीक विम्याची आढावा बैठक आपल्या SDO कार्यालयात पार पडली. या ठिकाणी मी जेव्हा खेडोपाडी फिरतो तेव्हा मला असं निदर्शनात आलं की मागच्या वर्षीचे पीक विम्याचे पैसे भरपूर लोकांना मिळालेले नाही आहे. तर या बैठकीत असं समजलं आहे की 43 हजाराच्या वर लोकांचे पीक विम्याचे क्लेम यांनी रिजेक्ट केलेले आहे. त्याला वेगवेगळे कारणं तिथे देण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक कारण असं आहे की 72 तासाच्या आत त्यांनी अतिवृष्टी झाली किंवा जे काही झालं असेल तर 72 तासाच्या आत त्यांनी रिपोर्टिंग करणं गरजेचं असल्यामुळे, आणि माझं व्यक्तिगत मत असं आहे की टोल फ्री नंबर जो आहे तो फार व्यस्त चालतो, कधी कधी 72 तासातही ते कॉल लागत नाही. म्हणून इथे या मीटिंगमध्ये आमची मागणी मुख्यतः 2 ते 3 मागण्या अशा होत्या की 72 तासाची जी अट आहे तो फोन जर प्रयत्न करत असेल, लागलाच नाही त्याला, तर त्याला थोडंसं शिथिलता देण्यात यावं, काही तास नंतर पण त्याचं रिपोर्टिंग आपण घ्यावं. त्याच्यानंतर इन्शुरन्स कंपनीनी 15 दिवसाच्या आत क्लेम जर तुमचं पास झालं आणि क्लेम पास झाल्यानंतर त्यांना बंधनकारक आहे की 15 दिवसाच्या आत त्या कास्तकाराच्या अकाउंटमध्ये त्यांना ती निधी जमा व्हायला पाहिजे. पण कधीकधी म्हणजे 90% असे केसेस आहेत की ते 15 दिवसाच्या आत होतच नाही, ते तिकडून विलंब लावतात.
मत एवढंच आहे की तुम्ही तुमचं निधी तुम्हाला बंधनकारक 15 दिवसाचा आहे ते का लागू करत नाही आणि तुम्हाला जे क्लेम तुमच्याकडे किंवा रिपोर्ट करायचे आहे ते 72 तासाचं ते लागू करतात, म्हणजे कास्तकारांचंच मरण दोन्ही बाजूनी होतोय. ती मागणी केली आणि पीक विम्याचं यावेळेसचं पण आढावा घेतलं. आणखीन आपल्याला 15 तारखेपर्यंतचा वेळ आहे. सर्व कास्तकारांना पण विनंती करेल की पीक विम्याचा आपण इथे लाभ घ्यावा आणि पीक विमा काढावा असं सर्वांना विनंती करावं.
रिजेक्ट झाल्याच्या क्लेम बाबतीत त्यांना मिळणार आहेत का?
नाही, ते आता एक प्राथमिकच बैठक आहे. याच्यानंतर सन्माननीय कलेक्टर साहेबांना आणि कृषी मंत्र्यांना पण आम्ही बोलू या विषयावर आणि अधिवेशन चालू असल्यानंतर तिथे पण संधी मिळते का बघू, संधी मिळाली तर तिथे पण ते मांडणार विषय, त्याच्यानंतरचा समोरचा विषय आहे.